आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा Star One News vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
नमस्कार, मी समीक्षा कांबळे. चला जाणून घेऊया Star One News vartmanच्या ताज्या घडामोडी.
विटे शहरात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून वंचित बहुजन आघाडीमार्फत चक्काजाम आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे कारण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील 65 वयोवर्षाची अट रद्द करावी या प्रमुख मागणीसाठी खानापूर तालुक्यातील विटे शहरातील मुख्य चौक नारेबाजी करत दणाणून सोडला. बघा काय म्हणणे आहे या आंदोलनकर्त्यांचे. Star One News vartman.
बाहेर या, बाहेर या, आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. आमच्या मागण्या मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. बाहेर या, बाहेर या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अटी रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या 65 वर्षाची अट रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या अटी रद्द करा, रद्द करा.
त्यांना पेन्शन 65 वयाच्या पुढच्या महिलांना पेन्शन चालू झाली पाहिजे. त्या कामधंदा करू शकत नाहीत. त्यांच्या औषध पाण्यांनाही खर्च मिळाच पाहिजे हक्काचा.
आता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सर्वसकट सगळ्यांना लाभ दिला.
मी सांगतो काय करायचं, तुम्ही याच वर बघू, आपण चर्चा करू. ठीक आहे.
अहो साहेब, ज्याचं 600 600 टन ऊस जातोय त्याला पेन्शनचा लाभ मिळालाय लाडक्या बहिणीचा, आणि गरीब माणसं आहे ती, त्यांना एक रुपये नाही.
आम्ही
बघा, हजार हजार टन ऊस जातोय त्याला पेन्शन योजनेचा लाभ आहे.
प्रत्येक गावात.
तुमच्या मागण्या आम्ही प्रशासनावर पोहोचवतो.
ठीक आहे, एक लक्षात घ्या मावशी, ह्यो शासन स्तरावरचा विषय आहे, ह्यो काय तहसीलदार स्तरावरचा किंवा माझ्या स्तरावरचा विषय नाही.
ऐका, हे 2 मिनिटं.
तुमच्या जे काय मागण्या आहेत ते आपण शासनाला त्याच वेळी तुमचं निवेदन आल्यावर कळवलेलं आहे. हा धोरणात्मक निर्णय असतो, तो काय माझा चालणार.
साहेब, जिल्हाधिकारी साहेबांना महाराष्ट्राला पाठवतो.
वर 4-5
बहुजन आघाडीचा वंचित बहुजन आघाडीचा श्रद्धेय बाबासाहेब आंबेडकरांचा वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
आमच्या मागण्या मान्य करा.
पेन्शन जे मुख्यमंत्री लाडकी बहिणीचं राहू दे, पण कुठल्या तरी योजनेत यांना बसवून यांना त्या पैसे मिळणं गरजेचं आहे. ही आमची भूमिका आहे. आणि आता काय टाकले यांनी 65 वर्षाची आठ टाकल्यामुळे काय झालंय, आता सगळ्यांना पैसे मिळाले. त्यांनी आता काय केलं, आता ज्या आमच्या डोक्यात आहे संजय गांधीच मिळत नाही, श्रावणबाळची पेन्शन मिळत नाही, वयोश्री योजनेला फक्त एकदाच तो लाभ मिळतो, फक्त ते पण दिव्यांगत्व असेल तर तो मिळतो, ते असेल तर मिळतो. आता एकदा का यांना कंटिन्यू काहीतरी शासनानं असं ठोस भूमिका घेतली पाहिजे की बाबा ह्यांना कंटिन्यू 1-2 हजार 3 हजार रुपये महिन्याकाठी यांना मिळाला औषध उपचारासाठी, त्यांच्या आयुष्याला बाबा काहीतरी चांगलं हे होईल. आता कसं झालं, प्रत्येकानं पोरं आहेत. आता पोरं काय म्हणजे ते आता काय होतं, 8 8 आहे पोरं असल्यामुळे आपल्याला संजय गांधी निराधार योजनेचा लाभ देता येतो. तो वयाच्या पण आता त्या गोष्टीसाठी आपल्याला काहीतरी निर्णय घ्यायला लागतो. आता परवा दिवशी 2 तारखेला मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब येणार आहेत. त्यांच्यापर्यंत ह्यांचा आवाज जाणं गरजेचं आहे. आता ही फक्त खानापूर तालुक्यापुरता किंवा लेंगरे आहे आपल्या परिसरापुरता मर्यादित नाही विषय, हा महाराष्ट्रापुरता मर्यादित सगळ्यांच्यासाठी आहे. हा फक्त आम्ही आता महाराष्ट्रातनं फक्त खानापूर तालुक्यानं आवाज उठवला, या सगळ्या तालुक्यात आता आवाज उठेल. आणि खऱ्या अर्थानं
त्यांना काम जरी होत असलं तर आम्ही तुम्हाला मागणीच केली नसती.
खऱ्या अर्थाने ह्यांना मिळणं गरजेचं आहे. आता तुम्ही
साहेब बरं का साहेब, मुलं कुठून त्यांना सांभाळायचं मुश्किल झालंय. त्यामुळे आईला आणि वडिलांना सांभाळायचं आता फार अवस्था बेकार आहे. आणि महागाई मुलखाची, शासनाची तो धोरणं चुकीची आहे ती.
ते झालं 120 रुपये तेल झालं.
हा, आता नाही 145 रुपयाला 1 लिटर तेल झालंय. माणसानं जगायचं कसं, किती कंडिशन वाईट आहे.
ठीक आहे, हे काय माझ्या स्तरावरचा किंवा कलेक्टर साहेबांच्या स्तरावरचा विषय नाही.
बरं, मी काय म्हणतो, त्यांना जर आपण जर श्रावण बाळात जर काय ऍडजस्ट केलं तर?
तर ऐकून घ्या. त्याचा विषय नाही. ह्याचा जे लाडकी बहीण योजना आहे, ते धोरणात्मक निर्णय आहे शासनाचा.
हा.
तिची अटी निकष ठरवण्याचा अधिकार हे शासन स्तरावर आहे. तुम्ही जे काही मला निवेदन दिलं ते निवेदन त्याच दिवशी शासनाकडे पाठवलेलं आहे, बरोबर आहे का? हा काय माझ्या एकट्या तालुक्यापुरतं, गावापुरतं किंवा एका जिल्ह्यापुरता असा विषय नाही, हा पूर्ण राज्याचा विषय धोरणात्मक. जे आपण तुम्ही निवेदन दिलं त्यानुसार आपण जे पुढे पाठवलेलं त्याचा काय विषय नाही, त्याबाबत काय निर्णय कृती होईल त्यांच्यावर.
बरं.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.